नमस्कार, जय शिवराय. माझे नाव सायली संजय मळेकर. आज दिनांक 6 जून 2025 म्हणजेच अखंड महाराष्ट्राचेच नव्हे तर अख्ख्या जगाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक शूर योद्धा नव्हते, तर ते दूरदृष्टी असलेले प्रशासक, राष्ट्रनिर्माते होते. दिनांक 6 जून रोजी रायगड किल्ल्यावर झालेला त्यांचा राज्याभिषेक सोहळा ही स्वराज्याची मुहूर्तमेढ होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची संकल्पना अस्तित्वात आणली व आदर्श प्रशासन उभे केले. न्याय, धैर्य व स्वाभिमानाची शिकवण दिली. ठिकाण रायगड. दिनांक 6 जून 1674, ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीचा हा दिवस. याच दिवशी हिंदवी स्वराज्याची अधिकृत स्थापना झाली. जगभरात राज्याभिषेक सोहळ्याची आमंत्रणे जाहीर झाली. राजदूत, शिष्टमंडळ, कवी, कलावंत यांना आमंत्रणे पोहोचली. संपूर्ण रायगड किल्ला सडा सारवणांनी, फुलं रांगोळ्यांनी व संगीत स्वरांनी बहरून निघाला. हळूहळू पाहुणे मंडळी राजदरबारात येऊ लागली. मंत्रीगण आपापली कामं उरकू लागले. पंडितही उपस्थित होते. पवित्र नद्यांचे जल, राज्याभिषेकाच्या विधींचा स्वर हे दृश्य जिजाबाईंच्या मनाला आनंद देत होते. जवळजवळ 1 लाख लोक यावेळी रायगडावर उपस्थित होते. राज्याभिषेक सोहळ्याला सुरुवात झाली. महाराजांचे आगमन होता जय जयकार होऊ लागला. जो तो महाराजांवर प्रेमवर्षावाची फुले उधळून आनंद साजरा करत होता. शिवराय सोन्याच्या चौरंगावर बसले. त्यांच्यावर छत्रचामरे धरली गेली. तूप, दही, मध यांचे कलश पुरोहितांच्या हातात गेले. गागाभट्टांच्या हातात सोन्याची घागर होती. त्यात गंगा, सिंधू, यमुना, सरस्वती, गोदावरी, नर्मदा, कावेरी या सात नद्यांचे पाणी भरलेले होते. गागाभट्टांनी ती घागर शिवरायांच्या डोक्यावर धरली व मंत्र म्हणू लागले. घागरीच्या 100 छिद्रातून शिवरायांवर जलाभिषेक झाला व त्यानंतर सोन्या मोत्यांनी भरलेल्या झालरीचे छत्र शिवरायांच्या डोक्यावर धरले व शिवगर्जना ऐकू आली. आज ते गदम, आज ते गदम, आज ते गदम. महाराज गडपती, भूपती, प्रजापती, गजपती, अश्वपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान दैष्टित, न्यायालंकार मंडित, सशास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, स्वर्ण सिंहासनाधीश्वर, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्वत्र राज्याभिषेक सोहळा साजरा झाला. या सालानंतर राज्याभिषेक शक सुरू झाला. शिवाजी महाराज एक शककर्ते राजे म्हणून ओळखले गेले व त्यांनी आपली स्वतंत्र नाणी पाडली. त्या नाण्यावरील मजकूर: प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुनो शिवसैषा मुद्रा भद्राये राजते. म्हणजे याचा अर्थ, प्रतिपदेचा चंद्र जसा कलेकलेने वाढत जातो व साऱ्या विश्वात वंदनीय होतो, तसाच शहाजींचा पुत्र शिवाजी या मुद्रेचे लौकिक वाढवेल व ही मुद्रा फक्त लोककल्याणासाठीच वापरली जाईल. एवढे बोलून इथेच थांबते. जय हिंद.